देवनगरच्या पेट्रोल पंपावरील तिघा दानवांचा सशस्त्र दरोडा, PSI कोकरेंकडून दोघांना बेड्या. शहरापासूनच जवळ असलेल्या देवनगर येथील पेट्रोल पंपावर भल्या पहाटे तिघा दरोड्यांनी दरोडा टाकत मात्र पेट्रोल पंपाचा मॅनेजर आणि साक्री पोलीस ठाण्यात नव्यानेच नियुक्त झालेले पोलीस निरीक्षक आनंद कोकरे व त्यांच्या पथकाने ताबडतोब चक्रे फिरवीत दरोडा घालणाऱ्या तिघांपैकी दोघांना कारवाईचे वेसण घालून त्यांच्या मुसक्या आवळल्या आहेत. दरोडेखोरांच्या हल्ल्यात पेट्रोल पंपाच्या मॅनेजरसह दोन जण जखमी झाले असून या संदर्भात आज पत्रकार परिषद घेण्यात आली. साक्री शहरासह तालुक्यात चोऱ्या माऱ्या लुटीच्या घटना सतत घडत असल्याने PSI Ajaykumar Chavan यांच्या निष्क्रियतेमुळे त्यांची अलीकडेच उचलबांगडी करण्यात आली. त्यानंतर धुळ्यातील आझादनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आपल्या कारवायांच्या माध्यमातून ठसा उमटवलेला कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांची साक्री पोलीस ठाण्यात नियुक्ती करण्यात आली. त्यांच्या नियुक्तीला बोटा मोजण्या इतपत दिवस झाले असतानाच चोरट्यांनी त्यांना जोरदार सलामी देण्याचा प्रयत्न केला. मात्र PSI कोकरे यांनी दरोडेखोरांचा दरोड्याचा इरादा हाणून पाडला. आज पहाटे 2:30 वाजेच्या सुमारास साक्री शहरातील देवनगर परिसरातील सुशांत सर्व्हो सेंटर पेट्रोल पंपावर तिघा सशस्त्र तरुणांनी दरोडा टाकण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलीस निरीक्षक आनंद कोकरे आणि पंपाचे व्यवस्थापक यांच्यामुळे त्यांचा हा प्रयत्न फसला. कुऱ्हाडी घेऊन तीन दरोडेखोर दुचाकीवर आले. त्यांनी पंपावर येऊन दहशत माजवून पंपाचा व्यवस्थापक आणि एका कर्मचाऱ्यावर कुऱ्हाडीने हल्ला केला. त्यात दोघे जण जखमी झाले. अशा परिस्थितीत देखील पंपावरील दोघांनी तिघा दरोडेखोरांशी मुकाबला केला. त्यांच्या प्रतिकारामुळे दरोडेखोर पळू लागले. त्यापैकी एका दरोडेखोराला या ठिकाणी जखमी कर्मचाऱ्याकडून पकडण्यात आले. त्यानंतर घटनेची माहिती साक्री पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांना देण्यात आली. पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांनी क्षणाचाही विलंब न लावता त्यांच्या PSI BB Nare, PSI RV Nikam, head constable Kamble, police Naik Sawale, police constable Tushar Jadhav, Sunil Ahire, Chetan Adhare आणि LCB धुळ्याचे पथक घटनास्थळी दाखल झाले. पकडून ठेवले दरोडेखोराला त्यांचे नाव विचारले असता त्याने त्याचे नाव आकाश शिवा थोरात, वय 20, राहणार इच्छापूर, तालुका साक्री असे सांगितले. तसेच साथीदारांची नावे जितेंद्र कैलास पंडित, योगेश दगा मारणार, दोघे राहणार इच्छापूर, तालुका साक्री असे सांगितले. या माहितीवरून दरोडेखोरांचा शोध करण्यात आला. त्यातील जितेंद्र कैलास वेंदे या तीन घातक हत्यारे, मोबाईल आणि MH 18 BK 5638 क्रमांकाचे दुचाकीसह ताब्यात घेण्यात आले. पोलीस निरीक्षक आनंद कोकरे आणि त्यांच्या पथकाने केलेल्या ताबडतोब कारवाईबद्दल साक्रीकर रहिवाशांनी समाधान व्यक्त केले व पोलीस अधीक्षक संजय बारकुंड, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, DYSP Pradeep Mairade, LCBचे PSI Hemant Patil यांच्या मार्गदर्शनाखाली PSI आनंद कोकरे आणि त्यांच्या पथकाने सदरची कारवाई केली. सदर तपास PSI नेरे हे करीत असून या संदर्भात त्यांना या ठिकाणी पोलीस अधीक्षक संजय बारकुंड यांच्या वतीने त्यांचे कौतुक देखील करण्यात आले.
काल पहाटे मध्यरात्री साक्री पोलीस स्टेशन 5 किलोमीटर दूर असलेल्या सुशांत सर्वो या पेट्रोल पंपावर काही दरोडेखोरांनी ते जबरी चोरी करण्याचा प्रयत्न केला. ते घातक शस्त्रांसह त्या ठिकाणी पोहोचले आणि त्या पंपावर असलेल्या त्यांनी मॅनेजर इतर लोकांना हल्ला केला. ही शस्त्रक्रिया खूप भयानक होती, परंतु लोकांनी त्याला प्रतिकार केला. 3 लोक होते, त्यातल्या एका व्यक्तीला ताबडतोब जागेवर पकडलं. विचारपूस केली असता आणखी 2 आरोपी त्यात निष्पन्न झाले. त्या उरलेल्या 2पैकी एक आरोपी आपण पकडलेला आहे. एकूण 3 आरोपी आहेत. आमच्या अटकेत असलेले आरोपी अशोक थोरात आहेत आणि दुसरा जितेंद्र बेंदे आहेत. असे 2 आरोपी अटकेत आहेत. तिसऱ्या आरोपीला अटक करण्यासाठी आमची LCB team आणि साक्री पोलीस स्टेशन टीम रवाना झालेली आहे. मी या कामगिरीबद्दल आनंदा कोकरे, साक्री पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक व त्यांच्या टीमचं मी या ठिकाणी कौतुक करतो व त्याबद्दल त्यांच्या कामगिरीबद्दल मी त्यांना 5,000चं बक्षीस पण या ठिकाणी जाहीर करत आहे.